हाय, गुड मॉर्निंग. आपल्या मिनी व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी पहिल्यांदा देवाची पूजा करून घेतली, कारण का रोजच्या कामाला जर लागलं तर मग देवाची पूजा करणं विसरून जातं. म्हणून म्हटलं की आज पहिली आपली देवाची पूजा करून उरकून घ्यावी. आपण सगळ्या गोष्टी करून घेतो, पण देवाची पूजाच करत नाही. कोणाकोणाचं असं होतं, माझं तर खरंच होतं. कारण कमी जर कामाला लागले ना तर माझ्या डोक्यात फक्त काम उरकायचेच विचार असतात. हे काम झाल्यावर हे करूया, हे काम झाल्यावर ते करूया, पण देवाची पूजा करायची मात्र विसरून जातं. मग सगळी कामं उरकल्यानंतर फार दुपारनं लक्षात की बाबा आपण देवाची पूजाच केली नाही. पण कधी कधी लक्षात असलं ना तर मी दिवा तरी निदान देवाला लावते आणि बाकीची कामं करायला घेते. तो भगवंतच आपल्याला सगळ्या गोष्टी देतोय, पण आपणच त्याला जर विसरलो तर कसं होणार? पण तो आपल्याला विसरतो का? तो आपल्याला कधीच विसरत नाही. आपण त्याची पूजा करू अगर न करू, पण तो मात्र आपल्यावर कधीच रुसत नाही. आपण कधी पण बाहेर गेलो तरी सुरक्षितपणे तो आपल्याला घरी आणतो. ज्यांना देवाची पूजा करायला रोज जमत नाही त्यांनी निदान दिवा तरी देवाला लावावा आणि नमस्कार करून मग बाकीच्या कामाला लागावं. म्हणजे आपल्याला मनात रुखरुख पण लागत नाही की आपण आज देवाची पूजा केली नाही. देव फक्त भक्तीचा भुकेला आहे, बाकी कोणत्याच गोष्टीचा नाही. त्यानंतर ना वीराला दूध पाजून झाल्यानंतर म्हटलं आता आपल्याला काय खायला करावं, म्हणून मग रात्रीचं वरण उरलं होतं, त्यातच मी आमसूल आणि गुळ टाकून आमसूल गुळाची आमटी बनवली. मग त्यानंतर ना रात्रीच्या उरल्या इडल्या पण उरलेल्या होत्या. मग म्हटलं आता त्याला आपण कट करून तेलात तळून घेऊयात. तुम्ही पण कधी ट्राय केल्यात का अशा इडल्या तळून खाल्ल्यात का कधी? एवढ्या मस्त लागतात ना, मला तर खूप आवडतात. म्हणून मग मी जेव्हा केव्हा इडल्या करल आणि त्या उरल्या ना की मी असंच करून खाते. या इडल्या जणू काय मला म्हणत होत्या की आम्हाला तेलात टाकू नको, अशाच तेलात टाकताना एक एक खाली पडत होत्या. मग त्यानंतर ना एक काकू आल्या होत्या ॲब्रोज करण्यासाठी. त्या मला म्हटलं की ॲब्रोज करायचे, मग म्हटलं चला देते करून. मग लगेच त्यांचे ॲब्रोज करायला घेतले. मग त्यांचे ॲब्रोज झाल्यानंतर ना त्यांनी मला पैसे दिले, ते वीराने बघितले. मग वीरा म्हणायला आली की मला पैसे दे. मग तिला 10चा कॉईन दिला. लगेच तिने पिगी बँकमध्ये टाकला. मग ती एवढी खुश झाली होती ना, तिने पैसे बघितले बघितले ना की लगेच पिगी बँक दे म्हणते, हातात ठेवत नाही कधीच. मग त्यानंतर ना लगेच आम्ही जेवण करून घेतले, कारण का मला खूप भूक लागलेली होती. जेवण करून झाल्यावर मी तर मस्त म्हणलं आता शांत जरा वेळ बसावं. तोपर्यंत तर या पोरींनी लगेच दुसऱ्या रूममध्ये पसारा घालून ठेवला होता. आमच्या समोरचा पार्थ त्यांच्यासोबत खेळायला आलेला होता, तो पण आज शाळेत गेला नव्हता आणि ओवी पण आज शाळेत गेली नव्हती. मग काय त्यांना खेळायला एकमेकांना पार्टनर भेटले होते. मग काय खेळताय तर खेळू दे म्हटलं, म्हणजे तेवढंच मी पण निवांत बसेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.